नगर दक्षिण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारार्थ अहमदनगर शहरात राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं प्रचार फेरी काढण्यात आली. अहमदनगर शहरात राजकारण बाजूला ठेवून विकास कामांना प्राधान्य देत नागरिकांचे एक एक प्रश्न सोडवत नियोजनबद्ध शहर विकासाची कामे मार्गी लावली आहे. त्यामुळे नगरकरांचा विकास कामांना पाठिंबा राहील. खासदार सुजय vikhe पाटील यांनी नगर शहरातील विकासाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मदत केल्यामुळे विकास कामातून विकसित नगर निर्माण होत आहे. नगर पुणे रेल्वे सेवेचं काम मार्गी लावण्यासाठी खासदार सुजय vikhe पाटील यांना पुन्हा एकदा संसदेत पाठवायचं आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने खासदार सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारार्थ बालिकाश्रम रोड परिसरात प्रचार फेरी संपन्न झाली. यावेळी आमदार संग्राम जगताप, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, धनश्री vikhe पाटील, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षा रेश्मा आठरे, अविनाश घुले, दगडू पवार, प्राध्यापक माणिकराव विधाते, अभिजित खोसे, प्राध्यापक अरविंद शिंदे, डॉक्टर रणजित सत्रे, वंदना ताठे, विलास ताठे, अजय दिघे, सचिन जगताप, अजिंक्य बोरकर, दीपक खेडकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी बोलताना संपत बारसकर म्हणाले, लोकसभा निवडणुकीनिमित्त महायुतीचे उमेदवार सुजय vikhe पाटील यांच्या प्रचारार्थ नगर शहरातील बालिकाश्रम रोड, भुतकरवाडी, भिंगारदिवे मळा, ताठेमळा या परिसरात राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने रॅली काढत नागरिकांशी संवाद साधला. यावेळी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. आमदार संग्राम जगताप यांनी शहरात नागरिकांच्या सुखदुःखासोबतच विकासाची कामे मार्गी लावल्यामुळे नागरिक मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी congress पक्षाच्या सोबत आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांना नगर शहरातून मोठं मताधिक्य मिळेल, असं ते म्हणाले. तर नगर शहर विकास कामातून झपाट्याने बदलत असून महानगराकडे घेऊन जाण्यासाठी खासदार सुजय vikhe पाटील यांना पुन्हा एकदा लोकसभेत पाठवायचंय. केंद्र सरकारच्या विविध योजना शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना यशस्वी राबवली, लिंक रोडचं काम मार्गी लावले, त्यामुळे शहर विस्तारीकरणाला चालना मिळणार, अशी माहिती धनश्री vikhe पाटील यांनी दिली. Bureau report, news today 24, Ahmednagar.